आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील नामपूर, सटाणा, करंजाड येथील बाजार समित्यांमध्ये बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांच्या विक्री झालेल्या कांद्याच्या पैशातून हमाल मापारी प्रति क्विंटल अकरा रुपये हमाल फी वसूल करीत आहेत. याला शेतकरी संघटनेनं तीव्र विरोध केला असून जायखेडा व सटाणा येथील पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हे दाखल झाल्यामुळे हा वाद अधिक पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पूर्वी जेव्हा बाजार समित्या निर्माण झाल्या तेव्हा इलेक्ट्रॉनिक वजन काटे नव्हती, तसेच हायड्रोलिक ट्रॅक्टर नव्हती. बैलगाडीच्या साहाय्यानं शेतकरी माल विक्रीस जात होता, तेव्हा मोठ्या प्रमाणात हमालाची गरज होती. आज मात्र चित्र वेगळे. आजच्या घडीला शेतकरी हायड्रॉलिक ट्रॅक्टरवर सामान विकत आहेत. शिवाय इलेक्ट्रॉनिक भुईकाटे अस्तित्वात आल्यामुळे बाजार समित्यात बाजार समित्यात हमालाची गरजच राहिली नाही. जर माल व मापारी शेतकऱ्यांच्या मालाला हात लावत नाही तर त्यांना माल विक्री झाल्यावर हमाली का देण्यात यावी? याबाबत सन दोन हजार चौदा साली कोर्टानं शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. काम नाही तर दाम नाही या निकालाच्या आधारे पणन खात्यानं बाजार समित्यांना निकालपत्रसुद्धा दिलं आहे. मात्र त्याची अंमलबजावणी अजूनही काही ठिकाणी होत नाही. बागलाण तालुक्यात याबाबत शेतकरी आक्रमक झाला आहे. नामपूर बाजार समितीत द्याने येथील शेतकरी संदीप कापडणीस यांनी हमाली कापण्यास विरोध केल्यावर त्यांच्यावरती खोटी केस जायखेडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. त्याप्रमाणे सटाणा बाजार समितीत या विषयावर तोडगा काढण्यासाठी बाजार समितीत शेतकरी, हमाल, व्यापारी यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी हे शेतकऱ्यांची बाजू मांडत असताना बाजार समितीच्या हमालांनी त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्यानं तणाव निर्माण झाला होता. त्या घटनेचा निषेध म्हणून तालुक्यातील संतप्त शेतकऱ्यांनी काल सटाणा पोलीस ठाण्यात हमालावर गुन्हा दाखल करून बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी रयत क्रांती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष दीपक पगार, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, विनोद पाटील, किरण मोरे, मनोहर देवरे, भास्कर सोनवणे, नयन सोनवणे, भिका सोनवणे, विनायक अहिरे, तुषार निंबाळकर, गणेश काकुळते उपस्थित होते. दोन्ही बाजूनं एकमेकांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यानं या घटनेने संपूर्ण तालुक्याचं लक्ष वेधून घेतलं आहे व संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनोद पाटील, नामपूर.
नमस्कार. काल सटाणा कृषी बाजार समितीत जो प्रकार निंदनीय प्रकार झाला त्याचा मी नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेकडनं निषेध करतो आणि आमचा विरोध आम्हाला व्यापाऱ्यांना नाही आहे. त्यांनी आमचा क- लिलावात पडलेला कांदा भरून द्यावा, आमचे काट्यावरचे चाळीस रुपये त्यांनी द्यावं, हा मुद्दा आम्ही काल टाकला होता, पण तो त्यांना मान्य नाही. वास्तविक हा प्रश्न डी डी आर साहेबांच्या अधिकारात आहे. मी त्यांना दोन महिन्यापूर्वी बोललो होतो, पण डी डी आर साहेबांनी फक्त शेतकऱ्यांमध्ये आणि हमाल व्यापाऱ्यांमध्ये भांडण लावण्याचा प्रकार करताय. म्हणून मी आज सा इथे मागणी करू इच्छितो, डी डी आर साहेबांवर बी पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे. फक्त हमाल व्यापाऱ्यांमध्ये भांड आणि शेतकऱ्यांमध्ये भानगड तेच लावून राहिले. आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, त्यांचा वाद आहे फक्त हमाल व्यापारी आणि व्यापाऱ्यात.
मग तो वाद बाजूला ठेवून शेतकऱ्यांची का पण भांडण करून राहिले, शेतकऱ्यांकडून ही खंडणी वसूल करताय. म्हणून सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातल्या सर्व बाजार समितींवर आणि डी डी आर साहेबांवर शासनाने गुन्हा दाखल करावा एवढी मागणी मी शेतकरी संघटनेतर्फे करतो. आणि मी आता आखरीचा इशारा देतो, जर एखादा हमाल मापाऱ्याने संघटनेच्या कुठल्या कार्यकर्त्याला किंवा चळवळीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला दमबाजी केली तर नाशिक जिल्हा शेतकरी संघटना आणि शेतकरी कधी सहन करणार नाही, त्याचे हातपाय तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून थांबतो.
बरोबर.
काल सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये समन्वयक साधण्यासाठी शेतकऱ्या शेतकरी संघटनेचे नेते आणि हमाल मापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन यांच्यामध्ये एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये तोडगा काढण्यासाठी ती मिटिंग लावलेली होती. परंतु त्या मिटिंगमध्ये हमाल मापाऱ्यांच्या विषयावर म्हणजे काम नाही तर दाम नाही या पद्धतीने जी शेतकऱ्यांची भूमिका शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये काल त्या मिटिंगमध्ये तोडगा निघाला नाही आणि त्या तोडगा निघाला नसल्यामुळे आमचे शेतकरी संघटनेचे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे नेते केशव बापू यांना शि अवाच्य भाषेमध्ये हमाल मापाऱ्यांनी शिवीगाळ केली आणि ती शिवीगाळ अतिशय चुकीच्या पद्धतीने केली गेली. केशव बापूंच्या पाठीमागे आमची प्रहार शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष बापूंच्या केशव बापूंबरोबर आहे. केशव बापूंनी डरून न जाता आपल्याला शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी प्रहार शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष त्यांच्या पाठीशी आहे. तसेच हो आम्हा शेतकऱ्यांना कांदा पिकवता येतो, कांदा स्टोरेज करता येतो, कांदा स्टोरेज करून ट्रॉलीमध्ये भरता येतो, तो भरून विक्रीसाठी आणता येतो, आमचा माल आम्हाला भरता पण येतो आणि एक कवडीमोल काम न करता आमच्याकडून बाजार समिती पैसे वसूल करते. आमच्या आमच्याकडून खंडणीसारखी एवढ्या वर्षापासून सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला सातत्यपणे लुटत आहे बाजार समिती आणि ती आज ती लूट आम्ही थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर आम्हाला आज शेतकरी नेत्यांना शिवीगाळ करण्याची आणि अमानुष अपमान करण्याची वेळ आलेली आहे, पण ती आता आम्ही सहन करणार नाहीत. जर तुम्हाला भांडायचं आहे ना, तुम्ही शासनाशी भांडा, पणन मंत्र्यांशी भांडा, पणन मंत्र्यांच्या दारात जा, पण आम्ही आमच्या हिशोबपट्टीमधून कुठल्याही प्रकारची पैसे कापू देणार, हमाल मापाऱ्यांना पैसे कापू देणार नाही, कारण की त्यांचं कामच नाही. म्हणून आता एकच इशारा देतो, जर परत एखाद्या शेतकरी नेत्याला असो, शेतकऱ्याला असो दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या प्रहारच्या प्रहार स्टाईलने उत्तर देऊ, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, छान.